श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. आपण 21 भाग पूर्ण करून आज 22वा भाग ऐकणार आहोत. तत्पूर्वी 21व्या भागामध्ये काय घडले हे थोडक्यात तुम्हाला सांगते. नंदाने विचार केला होता की आपण देवदत्तांना भेटावे. त्यापूर्वीच बापूंनी तिच्या हातामध्ये पत्र आणून दिले, परंतु ते पत्र तिला बायकी अक्षरात वाटले. त्यानंतर तिने ते पत्र वाचायला सुरुवात केली. त्यानंतर तिला ते कळले की ते पत्र देवदत्ताच्या आईंनी देवदत्ताला लिहिलेले होते. तर पूर्ण भागामध्ये आपण ते पत्र ऐकले. त्यानंतर बघू त्यापुढे काय घडते. नंदाचे शरीर प्रवासाने शिणले होते. वसूची अवस्था पाहून तिच्या मनाला धक्का बसला होता. अशा स्थितीत हे पत्र तिच्या हातात पडले. ते वाचून ती अगदी सुन्न होऊन गेली. रणांगणावर छिन्न भिन्न प्रेतांच्या रक्तामांसांचा सडा पडावा तसा जीवनात सर्वत्र नागड्या उघड्या वासनांचा काला पसरला आहे या विचाराने तिचे मस्तक बधीर झाले. हा ओंगळ काला तुडवीत प्रत्येकाला आयुष्याचा प्रवास कसा करावा लागतो या जाणीवेने तिचे सारे अंग शहारत राहिले. जेवायला उठावेसे वाटत नव्हते तिला, पण मधुरेसाठी ती पानावर बसली. कसेबसे चार घास तिने पोटात ढकलले. थोडी विश्रांती मिळाल्यावाचून देवदत्तांशी बोलण्याचे त्राण आपल्या अंगी येणार नाही हे तिच्या लक्षात आले. मधुरेला जवळ घेऊन ती लवणली. तिच्याशी गुलुगुलू गोष्टी करीत मधुरा पऱ्यांच्या राज्यात खेळायला गेली. पण नंदाच्या पापण्या काही केल्या मिटेनात. देवदत्ताच्या आईचे ते पत्र जितकी अभद्र तितकीच काळीकुट्ट कहाणी. हे सारे खरे असेल का? पण हे सारे खोटे तरी कसे असेल? स्वतःची वकिली कशी करावी हे ज्याला त्याला उपजतच समजते. तेव्हा या पत्रात आत्मसमर्थनाचा भाग असेल नाही असे नाही. तो सोडून दिला. देवदत्ताच्या वडिलांची काही बाजू असेल हे मान्य केले तरी या पत्रातून प्रगट होणारे जीवनाचे स्वरूप किती बीभत्स, किती भीषण आहे. मनुष्य एकदा माणुसकीपासून ढळला की तो नुसता पशु होत नाही, तो राक्षस बनत जातो. कुशीत झोपलेल्या मधुरेकडे डोळे भरून पाहता पाहता तिच्या मनात आले, एकेकाळी देवदत्ताची आईही या पोरीइतकीच निष्पाप होती. पण माणसाला सदैव लहान राहता येत नाही. वयाबरोबर त्याच्या शरीराच्या आणि मनाच्या भुका वाढत जातात. त्या तृप्त करण्यासाठी कुठल्यातरी वाटेने त्याला पुढे जावेच लागते. या वाटचालीत वळणावळणाला नाना प्रकारचे मोह दबा धरून बसलेले असतात. ते सारे टाळून पुढे जाणे हे सामान्य माणसाच्या दृष्टीने काही सोपे काम नाही.
तिचे विचारचक्र गर्रकन फिरले. देवदत्ताच्या आईविषयी मनात निर्माण झालेल्या घृणेला करुणेचा एक प्रवाह येऊन मिळाला. तिचे मन म्हणू लागले, आपल्या आयुष्याची मनासारखी घडण करायला या जगात माणूस मोकळा आहे कुठे? तो कधी दैवाचे तर कधी समाजाचे खेळणे होतो. कधी स्वतःच्या तर कधी इतरांच्या मनोविकारांच्या भक्ष्यस्थानी पडतो. त्याला कधी पूर्वजांच्या तर कधी स्वतःच्या पापाचे प्रायश्चित्त भोगावे लागते. बिचारा जन्माला येतो तोच मुळी व्यसनांच्या चक्रव्यूहात सापडून. चक्रव्यूह? विचारचक्र आता उलट दिशेने फिरू लागले. या चक्रव्यूहाचा भेद करण्याची शक्ती परमेश्वराने पशुपक्ष्यांना दिलेली नाही. ते नैसर्गिक वासनांचे गुलाम असतात. पण मनुष्य हा मोठा भाग्यवान प्राणी आहे. त्याची बुद्धी चांगले काय आणि वाईट काय हे पारखू शकते. वासनेच्या झंझावातानेही त्याच्या अंतःकरणातील भावनेचा नंदादीप विझत नाही. नैसर्गिक वासनांप्रमाणे संस्कृतीच्या प्रेरणांचा वारसाही त्याला मिळालेला असतो. देवदत्ताच्या आईची कहाणी वाचून तिची कितीही कीव आली तरी जे घडले त्याला इतरांपेक्षा तीच अधिक जबाबदार आहे. शरीराच्या भुका तिला चटकन जाणवल्या, पण आत्म्याच्या हाका मात्र तिला कधीच ऐकू आल्या नाहीत. देवदयेने सोन्यासारखा मुलगा लाभला होता तिला. ही कल्पवृक्षाची कळी फुलविण्यासाठी तिने रक्ताचे पाणी केले असते तर? ते रक्त असे बेभान होऊन व्यभिचाराच्या खातेऱ्यात रमतगमत राहिले नसते. एका पापाच्या पोटी हजार पापे जन्माला येतात हेच खरे. आपल्या मनाची कदर न करणाऱ्या पतीपासून दूर होण्याचा धीर देवदत्ताच्या आईला झाला नाही. सुख विलासाकडे पाठ फिरवण्याची तिची तयारी नव्हती. वसूने पुन्हा तीच चूक केली. देवदत्तावर प्रेम न करता त्याच्या प्रेमाची ती अपेक्षा करीत राहिली. मधात पडलेल्या माशीसारखी सुरक्षित जीवनाला चिटकून बसली. छे! या जगात मनुष्य परतंत्र आहे हे पूर्ण सत्य नाही. ते अर्धसत्य आहे. तो मनानं दुबळा आहे, फार फार दुबळा आहे, हा त्या सत्याचा दुसरा भाग आहे. मावशी. झोपेत मधुरा ओसंडली. तिला घट्ट पोटाशी धरून हळूच तिचा पापा घेत नंदा पुटपुटली, नाही, तुला मी अशी दुबळी होऊ देणार नाही. तिसऱ्या प्रहरी मधुरेचे बोट धरून नंदा देवदत्ताच्या बंगल्याकडे जायला निघाली. ती कुठे जात आहे याची कल्पना येताच मधुरा एकदम थांबली. नंदाकडे भयभीत दृष्टीने पाहात ती उद्गारली, तिथं राक्षस राहतो मावशी. तिकडे जायचं नाही म्हणून सांगितलंय आईनं. वेडी कुठली. अगं राक्षस डोंगराएवढा मोठा असतो. त्याचं डोकं आभाळाला लागतं. आपल्या छोट्या बंगल्यात त्याला शिरता तरी येईल का?
या बंगल्यात आहेत तुझे बाबा. केवढी मोठी वाघीण मारली त्यांनी परवा. ते खूप खूप खेळणी आणून देणार आहेत तुला. मधुरा नंदाबरोबर चालू लागली. चालता चालता मध्येच नंदाकडे एखादा कटाक्ष टाकी. त्यात भीतीची छटा नकळत उमटून जाई. देवदत्ताच्या दिवाणखान्यात नंदाने प्रवेश केला तेव्हा तो तिथे नव्हता. नोकर वर्दी द्यायला गेला. दिवाणखान्यात मध्यभागी येऊन नंदाने चोहीकडे पाहिले. सारे जिथल्या तिथे होते. बुद्धाचा पुतळासुद्धा. क्षणभर तिला वाटले, आपण या दिवाणखान्यात चहा प्यायला आलो होतो त्या क्षणापाशीच काळपुरुष थांबला आहे. छे, तो थांबला नव्हता. दोन कोपऱ्यात असलेली हेमिंग्वे आणि विवेकानंद यांची भव्य चित्रे आज मध्येच अगदीच जवळजवळ ठेवलेली दिसत होती. जणू जीवनाच्या दोन भिन्न मार्गांनी गेलेले भाऊभाऊच होते ते. त्या चित्राच्या पुढ्यात बंदूक आणि सतार एकमेकींना बिलगून पडल्या होत्या. माहेरपणाला आलेल्या आणि बोलत बोलत झोपी गेलेल्या बहिणीसारख्या. देवदत्त दिवाणखान्यात आला. त्याच्या डोक्याची जखम अजून बांधलेली दिसत नाही. तो पुढे येऊ लागताच मधुरेने त्याच्याकडे भीतभीत पाहिले. लगेच ती नंदाला बिलगली. खाली पाहू लागली. "ये बेटा, ये, ये." असे म्हणत देवदत्ताने आपले बाहू पसरले. मधुरेचा हात धरून नंदा पुढे आली. त्याच्या हातात तो हात तिने दिला. मधुरेला उचलून घेऊन देवदत्त कोचावर बसला. त्या दोघांकडे कौतुकाने पाहात नंदा समोरच्या कोचावर विसावली. देवदत्ताच्या डोक्याला बांधलेल्या बँडेजकडे पाहात मधुरेने विचारले, "फार लागलंय तुम्हाला भाईसाहेब?" देवदत्त हसत उत्तरला, "छे, थोडं खरचटलंय." टाळ्या पिटीत मधुरा ओरडली, "खोटं, खोटं. तुम्हाला किती लागलंय ते ठाऊक आहे आम्हाला." मग आपले मोठे डोळे अधिकच मोठे करीत तिने प्रश्न केला, "तुमच्या अंगावर वाघीण आली?" "हो." "भय वाटलं नाही तुम्हाला?" "वाटलं की." "मग काय केलंत तुम्ही?" "गुड मॉर्निंग मिसेस टायगर" असं म्हणून रुसल्याचं नाटक करीत मधुरा मध्येच म्हणाली, "अं अं आम्ही नाही जा. आम्ही काय आता लहान नाही. सारं खरं खरं सांगा आम्हाला." "बरं बुवा, खरं सांगतो." बंदूक उचलली. "मला भय वाटतं बंदुकीचं भाईसाहेब." "भित्रे कुठली." असे म्हणत देवदत्ताने तिचे तोंड कुरवाळले. पाठ थोपटली. मग तिचे बोट धरून त्या दोन चित्रांपाशी तो गेला. ओणवून मधुरेचा हात बंदुकीवरून त्याने पुन्हा पुन्हा फिरविला.
मधुरा हसली. निर्भय नजरेने देवदत्ताकडे पाहात तिने विचारले, मला बंदूक उडवायला शिकवाल? तिचे मस्तक थोपटीत देवदत्त उद्गारला, जरूर, जरूर. मधुरा खुशीत आली. बंदुकीजवळ पडलेल्या सतारीच्या तारांवरून तिने आपली नाजूक बोटे फिरविली. चिमण्या पाखरांनी क्षणभर किलबिल करावी तसा मधुर झंकार झाला. मधुरेने मान वळवून प्रश्न केला, सतार वाजवायला शिकवाल मला भाईसाहेब? मला कुठं चांगली वाजवायला येतीये ती? हे काय ओ भाईसाहेब, तुम्ही मला सतार शिकवली नाही तर मी तुमच्याशी तुट्टी करीन. नंदाकडे हसून पाहात देवदत्त म्हणाला. तुट्टीच्या धमकीपुढं परमेश्वरालासुद्धा शरणचिठ्ठी द्यावी लागते. मधुरेला जवळ ओढीत गंभीरपणाने तो म्हणाला, सतार शिकवीन मी तुला, पण माझी फी आधी द्यायला हवी. फी? हो, ती आहे दोन पापे, एक या गालाचा आणि एक त्या गालाचा. मधुरा लाजली. पण देवदत्त केव्हाच ओणवा झाला होता. त्याने पटापट तिचे दोन मुके घेतले. त्यांच्या दोघांच्याही दृष्टीला दृष्ट न देता मधुरा सशाच्या पिलासारखी दिवाणखान्यातून पळून गेली. मधुरेने निर्माण केलेले खेळकर वातावरण तिच्यापाठोपाठ दिवाणखान्यातून निघून गेले. दोघेही अवघडलेल्या मनांनी समोरासमोर बसून राहिली. देवालयाच्या अवतारातल्या भग्न मूर्तीसारखी. बोलायचे तर खूप होते. डोंगर ओलांडायचा होता. पण पायवाट कुठंच दिसत नव्हती. ही विचित्र शांतता दोघांनाही असह्य झाली. शेवटी हसण्याचा निष्फळ प्रयत्न करीत देवदत्तने विचारले, माझ्यासाठी तू परत आलीस? नंदाने नकारार्थी मान हलविली. मग? मधूसाठी? वसूसाठी? बापूंच्या शब्दासाठी? अहं, स्वतःसाठी. अगदी अनपेक्षित होते ते उत्तर. निरभ्र आकाशात वीज चमकावी तसे. पाताळातून येणाऱ्या प्रतिध्वनीसारखा देवदत्ताच्या तोंडून अस्पष्ट उद्गार निघाला, स्वतःसाठी? हो, माझं मन इथं गुंतलंय म्हणून. वेडी कुठली. आलीस तशी परत जा नंदा. गुंतलेलं मन सोडवून घेऊन. गुंतलेलं मन म्हणजे काटेरी तारेत अडकलेला पदर नव्हे देवदत्त. माणसाचं मन त्याला न विचारता कुठंतरी गुंतून पडतं. तिथनं सुखासुखी सुटत नाही ते. ते सोडवून घेणं सोपं असतं. पण एव्हाना तुम्ही नंदाला विसरून गेला असता. खरं सांगा. अगदी ईश्वरसाक्ष. या महिन्यात किती वेळा माझी आठवण केलीत तुम्ही? ती का? मुक्त हास्य करीत देवदत्त उद्गारला. फुकट एम. ए. झालीस. LLB. झाली असतीस तर वकिली चांगलीच चालली असती तुझी. मात्र त्याचे ते हास्य लगेच लोप पावले.
गंभीर स्वराने तो म्हणाला, मी तुला जायला सांगितलंय ते तुझ्या हितासाठी. माणसानं आपलं मन कुठंही गुंतू देऊ नये. हे चालू जगाचं तत्त्वज्ञान आहे. अलिप्तपणा हा सुखाचा राजमार्ग आहे असं आजकालचे ऋषीमुनी सांगतात. हा राजरस्ता शेवटी कुठं जातो ठाऊक आहे? भावनांच्या स्मशानात. जिथं एकही फूल फुलत नाही अशा वैराण वाळवंटात. या अलिप्तपणामुळंच मोहन गेला. तेव्हा बापूंच्या घरी साध्या समाचारालासुद्धा गेलो नाहीत तुम्ही. हो ना? गेला असता तर? तर कदाचित तुमचं आयुष्य पार बदलून गेलं असतं. माझं आयुष्य बदलून गेलं असतं? देवदत्ताने चकित होऊन प्रश्न केला. हो. मोहनच्या आईच्या समाचाराला तुम्ही गेला असता तर त्याची उणीव भरून काढणं हे आपलं कर्तव्य आहे याची जाणीव तुम्हाला झाली असती. गेला तो देवदत्त, राहिला तो मोहन असं म्हणून बापूंची बायको त्या धक्क्यातून सावरली असती. त्या देवमाणसांच्या सहवासात त्यांच्यातल्या राक्षसाला आपलं चंबूगबाळ गुंडाळावं लागलं असतं. तुम्हाला न लाभलेली आईबापाची माया बापूंच्या घरी मिळाली असती. तुमच्यात जे जे चांगलं आहे ते ते त्या मायेच्या ओलाव्यानं फुलून गेलं असतं, बहरून आलं असतं. वाळवाच्या सरीसारखे देवदत्ताला नंदाचे बोलणे वाटले. आपल्या मनातल्या मातीच्या वासाने धुंद होऊन तो काही क्षण स्तब्ध राहिला. मग स्वतःशीच पुटपुटला, असतं आणि आहे केवढा फरक! स्वर्ग आणि नरक. लगेच नंदाकडे पाहत त्याने प्रश्न केला, त्या दोघांच्या दुःखात भागीदार होऊन मी सुखी झालो असतो? दुसऱ्याचं दुःख वाटून घेण्यात केवढा आनंद भरला आहे. ही पोपटपंची पुष्कळ वेळा ऐकली मी. पिंजऱ्यातल्या पोपटाचे बोल नाहीत हे देवदत्त. घायाळ झालेल्या पाखराच्या वेदनेचं गीत आहे हे. कातर स्वराने देवदत्त म्हणाला, क्षमा कर मला. मी असं बोलायला नको होतं. स्निग्ध दृष्टीने तिचे सांत्वन करीत त्याने मृदू स्वरात विचारले, तू सुद्धा माझ्यासारखी दुःखी आहेस? आता नाही. इथं येण्यापूर्वी होते. मृत्यूनं माझ्या सुंदर स्वप्नांचा चक्काचूर केला म्हणून. पण इथं आल्यावर मी माझं दुःख विसरले तुमचं दुःख पाहून. इथं येईपर्यंत मी माझ्यातच गुरफटून गेले होते. देवदत्त, माणसाचं पहिलं प्रेम स्वतःवर असतं. त्यात स्वाभाविक असं काही नाही. पण हे प्रेम आंधळं असतं, अहंकारी असतं. ते अष्टप्रहर आत्मपूजेत दंग होऊन बसतं. त्यामुळं स्वतःवर प्रेम करता करता माणूस स्वतःच्या क्षुद्र सुखदुःखांचा कायमचा कैद होऊन जातो. तुमच्यामुळं या जन्मठेपेतून सुटका झाली माझी.
तुम्हाला अमृतवेल कादंबरीचे वाचन आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ नक्की ऐकायला मिळतील. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा व इतरांनाही शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.